वारीत येत असताना आपले मोबाईल, पैसे, गळ्यामधले सोनं गिनं याच्यावर लक्ष ठेवायचं आणि गळ्यात सोनं घालून येवायचंच नाही ना आपण वारी.
मुक्तीचारी दासी हरिदासांच्या, मुक्तीचारी दासी हरिदासांच्या, समाधीचे सुख.
हा जो वाडा आहे ना, हा माऊलीचा वाडा आहे. इथं मुक्ताबाईनं मांडे भाजले होते माऊलीच्या पाठीवर. चला पुढे, पुढे माऊलीची भीत आहे. चला, महाराज झोपायले इथं. झोपले काय? हो. माऊलीन चालवलेली भिंत. महाराज आणि निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. ए वडगाव चौकामधल माऊली माऊली. हे चांगदेव महाराज, चांगदेव महाराज आणि माऊली याची भेट झाली. हे वाघावर आले ते बसून. घ्या चांगदेव महाराज. हे जे मंदिर आहे हे हजेरी मारुती. इथं प्रत्येक दिंडीची हजेरी होते. हजेरी मारुती नाव आहे इथं हजेरी मारुती. इथं सगळेजण आराम करायले सध्या तरी. एक माणूस म्हणते की चांगदेव आलता पाटील. अरे बाबा, चांगदेव नाही, चांगदेव महाराज. आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव. कशी आहे गर्दी, गर्दी गर्दी. हे माऊलीचं मंदिर.
उपजोती नये संदेह चित्तासी, उपजोती नये संदेह चित्तासी.